गर्भलिंग निदान प्रकरणात माळशिरसच्या 2 डॉक्टरांचा सहभाग असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालं आहे.
फलटण येथील उसाच्या फडात गर्भलिंग निदान करणारे डॉक्टर तसंच चाचणीनंतर गर्भवती महिलेचा गर्भपात करणाऱ्या डॉक्टरांचं नाव वाई पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालं असून या प्रकरणात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसचे कनेक्शन समोर आलंय. संबंधित एका डॉक्टरनं अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात धाव घेतली असून त्यांना अटक करण्यासाठी वाई पोलिसांचं पथक त्यांच्या मागावर आहे. लवकरच त्यांना अटक केली जाईल असं तपासी अधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलं. फलटण येथील पिंपरद गावाजवळील एका उसाच्या फडात गर्भलिंग निदान होत असल्याचं स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून समोर आलं होतं. त्यानंतर पोलिसांनी या फडात गर्भलिंग निदान चाचणीसाठी गेलेल्या महिलेसह तिचा नातेवाईक आणि एका अज्ञातावर गुन्हा दाखल केला होता. वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे, सहाय्यक फौजदार विजय शिर्के यांनी तसंच त्यांच्या पथकानं गेल्या महिनाभरापासून या प्रकरणाचा तपास केला. त्यामध्ये माळशिरसचं कनेक्शन समोर आलं. फलटणच्या उसाच्या फडात गर्भलिंग निदान चाचणी केल्यानंतर संबंधित गर्भवती महिलेनं माळशिरस इथं जाऊन एका डॉक्टरांकडे गर्भपात केल्याचं तपासात समोर आलं. त्यानंतर वाई पोलिसांचं एक पथक संबंधित डॉक्टरला अटक करण्यासाठी माळशिरसला आलं. मात्र गुन्हा दाखल झाल्याचं समजताच संबंधित डॉक्टर पसार झाले. तर दुसरीकडं फलटण येथील उसाच्या फडात गर्भलिंग निदान करणारे डॉक्टरही पसार झाले आहेत.